हे बघ ना, रात झालं इकडं बघ.
काय?
इकडे ही लाईन बघ वरची खालची. स्केल घे ना दीदीकडून.
दीदी
दीदीकडून मी तुझ्या बॅगेत स्क्रीन.
तुझी सापडली.
दीदी, मम्मी काढून ठेवली स्केल.
मी नाही काढले, बघ बॅगेत.
बॅगेतच होते माझे स्केल होते. मी बघत होते स्केल, स्केल काढत होते, काय माहित नाही, दिसनाच नव्हतं.
स्केल. नमस्कार सर्वांना, स्वागत आहे सर्वांचं माझ्या चॅनलवरती. झाले का जेवण वगैरे सर्वांचे? हाय, लाईक डन. अर्जुन दादा धन्यवाद लाईक केल्याबद्दल. झालं की जेवण वगैरे? पाऊस आहे का तुमच्याकडे? मेजवानी नमस्कार नमस्कार नमस्कार. जेवण झालं का अर्जुन दादा? हरवली असेल मग. मग हरवली असेल मग तू. दे थोड्या वेळासाठी तुझी ते. झालं जेवण आत्ताच. जेवण झालं, पाऊस चालू आहे जोरदार. जोरात आला आता पाऊस पण. लई पाऊस आहे रे भो रे भो, आमच्याकडं पण लई पाऊस आहे. लई पाऊस म्हणजे लई पाऊस आहे आज, खूप पाऊस आहे. रेड अलर्टमध्ये आज पालघर. शाळा वगैरे बंद आहे आमच्याकडं. उघडाचं नावच घेत नाही पाऊस तर काय.
तेच ना, आठ दिवस थोडाफार यायला पाहिजे, थोडाफार उघड उघडायला पण पाहिजे. चालू सारखा नुसता. भयानक पाऊस आहे यावर्षी. आपल्याकडे पण चालू आहे का आज पाऊस? अण्णा म्हणे सकाळी भरपूर चालू होता ना. आला आता जोरात पाऊस आला आमच्याकडे. ओके ताई, बाय. व्हिडिओ अपलोड करतो मी. ओके ओके, धन्यवाद अर्जुन दादा. परत येईल मी. ओके, धन्यवाद. आधी व्हिडिओ अपलोड करा, काम आवरा, मग वेळ भेटल्यावर मोबाईल बघा.
मम्मा,
बोला.
हे बघा, हे बघा, इकडं इकडं.
म्हणजे काय झालं?
असं गोणी लागते, असं, त्याच्यानंतर असं आणि असं आधी हो, नंतर असं.
आधी कशाला आपण
कपडे तिथे.
शाळेत पण असंच करते.
नाही.
दे इकडं.
लाईन चांगल्या मला ठेव. इकडे उभी लेस, इकडे आडवी लेस,
तिरकी.
तिरकी नाही का?
मग अर्धा गोल.
अर्धा गोल, अर्धा गोल, अर्ध असं, अर्धा गोल, अर्धा गोल आणि मग ओ ओ
पूर्ण गोल. पूर्ण गोल.
पूर्ण गोल, पूर्ण गोल, तिरकी रेष.
मग तिरकी. मग अशी तिरकी.
हा, ओके.
ओके.
तितकीच लाईन येऊन दे मला.
मी नाही करून देत. मोठी झाली आता तुझ्या मनाने.